लोकांना दिले निवडून, नका ठेवू मनामध्ये आडी, पुढाऱ्यांनो निट हाना गाडी. खरं सांगू का? बसा दादा, इथंच बसा. चांगले चांगले जेवढे कारभारी होते, चांगले चांगले पुढारी होते, गेले बरं का. आता गेले की नाही? बाळासाहेब ठाकरे सारखा पुढारी होणार नाही. RR Patil, Vilasrao Deshmukh, Gopinathraoji Munde साहेब असले पुढारी आता होतील का? मराठवाड्याला शापच आहे हो काहीतरी. आता एक आमचा पुढारी गेला, विनायकरावजी मेटे. त्या मराठवाड्याला असला शाप आहे, माणूस मोठा झाला की त्याला आयुष्य. आता दुसरं कशाला बोलू मी, आपलं तेवढंच म्हणावं ना, आयुष्य कमी आहे. आपला मुद्दा इथंच आहे. विष्णू बाळाने उपदेश केला तसं संत उपदेश करतात, पण अधिकार तैसा करू उपदेश. ब्रह्मदेवानं सांगितलं तुम्हाला तिघाला उपदेश करतो, पण फुकट नाही करणार, अगोदर 100 वर्ष तपश्चर्या करा मग माघारी या. आता बारीक आहे का बरं का, मी थोड्याच वेळात थांबतो, बरोबर थांबतो, बरोबर 3 वाजेपर्यंतच आपल्याला थांबायचं. ब्रह्मा हे तिघ जण आले का तपश्चर्या करून, देव दानव मानव हात जोडून उभा राहिले, म्हणले आम्हाला उपदेश करा. पहिला नंबर देवाचा. त्या 33 कोटी देवाला ब्रह्मदेवानं सांगितलं तुम्हाला मराठी कळती का? म्हणले हो. मराठी बाराखडी कळती का? म्हणले हो, आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि भारतातच जन्माला आलो. बर, मग मराठी अक्षरामधलं द कळतं का? म्हणले तुम्हाला द, दौतीच, दारूच नाही, दौतीच, दौतीच बरं का कारभारी, दौतीच द म्हणले कळतं. म्हणले तुम्हाला हाच उपदेश जा. दुसरा नंबर दैत्याचा, म्हणले तुम्हाला सुद्धा उपदेश एवढाच द. आणि माणसाचा नंबर तिसरा, तुम्हाला सुद्धा द. ऐका, उपदेश करताना या तिघाला काय अक्षर दिलंय? द. मात्र या तिघाचा अधिकार वेगळा वेगळा म्हणून या तिन्ही द चा अर्थ मात्र कसला पाहिजे? वेगळा पाहिजे. देवतांना विचारलं तुम्ही या द चा अर्थ काय घेतला? त्या देवाने सांगितलं, ब्रह्मा आम्ही देवता जरी असू तरी आणखी आम्हाला काम क्रोधावरती विजय प्राप्त करता आला, म्हणून आमच्या करता या द चा अर्थ काम क्रोधाचं दमन करा, काम क्रोधाचं दहन करा. दुसरा नंबर दैत्याचा, तुम्ही काय घेतला अर्थ? दैत्यानं सांगितलं आम्ही लोकांना पीडा देतो, मग आमच्या करता या दचा अर्थ काय? दया करा. आणि तिसरा नंबर मानवाचा. माणसाला विचारलं तुम्ही काय अर्थ घेतला? माणसं म्हणले आम्ही लय कंजूस. किती कंजूस? कारखान्याला गेलो आणि फडामध्ये ऊस तोडीत असताना त्या फड मालकाचं खोरच आणतो, कुदळच आणतो, एवढे कंजूस. इंगळे दादा सांगायचे, आष्टीच्या बाजारामध्ये एक माता श्रीमंत माणूस गेला आणि एक बाई पेरू विकत होती. नजर ते या जगा अनुभव असल्याशिवाय माणसानं लोकांना उपदेश करू. आता समजा उदाहरणार्थ एखादा माणूस बिडी ओढतो, काय करतो मामा? बिडी ओढतो. ते लहान लेकराला काय सांगतो? बाळू नाही नाही बाळू बिड्या ओढू नको. का का सांगत असल? याला माहिती आपल्या फुफ्फुसाचं चाळणी झाली. कशामुळं? बिडीमुळं. या माणसाचा अनुभव असल्यामुळं लोकांना काय सांगतो? पण ते कार्ट काय म्हणतं, बाबा तुम्हीच वाढता मला काय शिकविता? काय म्हणतं ते? तुम्ही वाढता तर मला काय शिकवितात? अरे त्या म्हाताऱ्याला माहिती आमचा तोटा काय झाला, म्हणून त्याचा ऐका. आणखी पुढं प्रमाण देऊ का? उपदेश भलत्या हाती झाल्या चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. एका महापुरुषाने उपदेश केला बघा. सातारा जिल्ह्यामध्ये कराड नावाचा तालुका आणि त्या कराड तालुक्यातल्या एका महापुरुषाने उपदेश केला. त्या महापुरुषाचं नाव विष्णू बाळा. ऐकून असाल तुम्ही. काय उपदेश केला त्यांनी? वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा. हा उपदेश विष्णू बाळाने केला. कशामुळे केला उपदेश? तर त्यांच्या हातून अगोदर दोन चार खून झाले होते. त्यांनी सांगितलं, माझ्या हातून घडलंय दादा, हे मला भोगावं लागणार आहे, पण असला कृत्य मात्र तुम्ही कुणी करू नका. आणि त्या पोलिसाच्या गाडीत त्या नेरळ गौंडावळ विष्णुबाळा जात असताना आता दुसरा उपदेश ऐका. दुसरा उपदेश कारभारी लोकांना आहे. कारभारी, कारभारी माहिती का तुम्हाला? कारभारी म्हणजे पुढारी, पुढारी, नेते, राजकारणी यांच्याकरता उपदेश विष्णू बाळाचा. सारी सोडा मनातली आडी, पुढाऱ्यांनो निट हाना गाडी. तुम्ही म्हणता पुढारी म्हणजे हे नेतेच का हो? नाही, घरात सुद्धा पुढारी असतो. काय असतो? घरातला पुढारी कोण सांगता येईल का तुम्हाला? नाही नाही, बाप नाही. बाप चार गावचा पाहुणा असतो. घरातला पुढारी महाराज कोण असतो खरं सांगा.
कारभारी असतो.
हा, कारभारी, तुम्ही शांत बसा. घरातला पुढारी सासू असती. कोण? सासू. एक बाई ताक मागायला आली, सून घरी होती आणि सून म्हणली ताक नाही. सून काय म्हणली? ती बाई माघारी गेली, तेवढ्यात ह्या सुनाची सासू तिकून आली. म्हणली चाल, काय झालं? अहो ताक आणाय गेलते, तुमची सून म्हणली ताक नाही. चल म्हणली माघारी, मी आहे. आणि महाराज ह्या सासून ही बाई ताकावाली माघारी नेली आणि घरी गेल्यावर म्हणती ताक नाही. हा, ती म्हणली अगं घाईरातीस का मला इतक्या लांब काय? ती म्हणली लांब आणण्याचं कारण एकच आहे, ताक नाही सांगण्याचा अधिकार सुनाचा नाही, माझा आहे. विठाला. म्हणून अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तैसे देऊ, किंवा अधिकार तैसा दावियला मार्ग चालता हे मग कळो येते, जाळू नये नाव पावले पार, मागील आधार बहुतांचा.
केला आधार बहुताचा.
याच्याकरता तुम्हाला घटना सांगतो. ब्रह्मदेवाने तिघा जणांची उत्पत्ती केली. कुणाकुणाची? देव, दानव आणि मानव. तिघ जण हात जोडून उभा राहिले, देवा आम्हाला उपदेश करा. ब्रह्मदेवानं सांगितलं मी फुकट उपदेश करणार नाही. का? फुकट केलेला उपदेश माणसाला पचत
नाही.
जर तुम्ही एखाद्याला फुकटच ज्ञान सांगायला लागलात तर ते तुमची काय करेल, टिंगल करेल. काय काय माणसाला नाद असतो, कुणाचा एखादा लेकरू दिसलं की त्याला उपदेश करायचा. अंतकरणात तळमळ आहे, कारण का त्यांनी कष्ट करून सगळं कमवलेलं आहे. पण ही मोकार आवला त्याची ऐकती का? टिंगल करते, टिंगल. म्हणून फुकट उपदेश कुणीच कुणाला करायचा नाही. आणि पुढं सांगतो, एखादा माणूस जर रागीट असल, त्याचा तुमच्या शब्दावर विश्वास नसल, मग तर सांगूच नका. क्रोधी अविश्वासी त्याची बोध कैसा,
अविश्वासी त्याची बोध
बघा, एक एक मुद्दा असं मला आठवत चालला. आज वातावरण चांगलं जमलंय. उपदेश करणारा कोण आहे हे पाहू नका, त्याचा उपदेश पहा. नाहीतर उपदेशाला ज्ञानोबारायाचं वय मोठं आहे, मात्र मुक्ताबाईचं वय लहान आहे. पण 7 वर्षाची मुक्ता ज्ञानोबारायाला उपदेश करते. दादा, जीभ दाताने चाविली, कोणी बत्तीशी ताडिली, विश्वरागे झाले मन. ऐका, आणि उपदेश करणारा माणूस कधी उपदेश करू शकतो? अनुभव आल्याशिवाय माणूस उपदेश करू शकत. आता कुणी उपदेश करायले, आता कसलंही कीर्तन करायले आता, पण अनुभवाशिवाय कीर्तन.